नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफमध्ये. कोकणातील निसर्ग, समुद्र आणि शांतता हे सर्व अनुभव घेऊन परत येताना आम्हाला सावंतवाडीत एक वेगळाच अनुभव मिळाला. कोकणामध्ये ग्रीनफील्ड रिसॉर्ट येथे आलेल्या काही पर्यटकाकडून आम्हाला समजले की सावंतवाडीजवळ दानोली केसरी येथे खूप छान फिश ॲक्वेरियम आहे, KSR fish aquarium म्हणून, आणि हा भारताचा पहिला फिश थीम पार्क आहे. त्यामुळे येताना आम्ही येथे भेट देण्याचे ठरवले.
फोटो इधर से लेकर मैं वळा तो गाडी चालली म्हणजे गोली गोली
या ठिकाणी सावंतवाडीहून आंबोलीकडे जात असताना दानोली गाव संपल्या संपल्या आंबोली घाट सुरू झाल्यानंतर राईट साईडला कमान दिसते, त्या कमानीतून आत जायचं आहे ह्या फिश ॲक्वेरियमकडे जाण्यासाठी.
याची बनी
अरुंद असा थोडासा रस्ता आहे, पूर्ण हिरवळ आहे रस्त्यामध्ये. हे एंट्री गेट आहे या ठिकाणचे. खूप मोठा असा हा परिसर आहे. आत जात असताना सुरुवातीलाच या ठिकाणी तिकीट काढावे लागते.
कधीपासून आहे हो हे चालू?
येथे कॅफेची सुद्धा सोय आहे. आत एंट्री घेत असतानाच हा स्टॅच्यू आहे फिशचा.
मस्तच पूर्ण निसर्गरम्य असा हा परिसर आहे. या ठिकाणीच फिश या पॉन्ड्समध्ये दिसत आहेत. एकदम फ्रेश वाटणार असं वातावरण या ठिकाणी अनुभवायला मिळायला लागले. मी दुपारी गेलो होतो 3 वाजण्याच्या सुमारास, परंतु एकदम फ्रेश या ठिकाणी आल्यानंतर जाणवू लागले. या ठिकाणी हे रेप्टाईल्स, सरपटणारे प्राणी आहेत. हे ॲक्वेरियम फक्त माशापुरतंच मर्यादित नाही, तर या ठिकाणी अनेक प्रकारचे दुर्मिळ प्राणी, सरपटणारे विविध जाती, खूप दुर्मिळ असे प्राणी या ठिकाणी पाहावयास मिळायला लागलेत. हे वेगवेगळ्या प्रकारचे सरडे आहेत. खूप प्रकारच्या व्हरायटीज येथे आहेत. अवश्य या ठिकाणी भेट देण्यासारखे हे ठिकाण आहे. Konkan आकडे किंवा गोव्याकडे जात असताना किंवा येत असताना या ठिकाणी सावंतवाडीजवळ थांबून अवश्य ते भेट द्यावी असे हे ठिकाण आहे. भरपूर व्हरायटीचे प्राणी, पक्षी आणि फिश या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतात. आणि पूर्ण निसर्गरम्य असा हा परिसर आहे. फार मोठा परिसर आहे, पूर्ण निसर्गाने असा भरलेला. छान, खूप छान असा या ठिकाणी अनुभव आम्ही घेत आहोत.
या ठिकाणी हे पक्षी आहेत विविध जातीचे, रंगबिरंगी असे मकाऊसारखे सुंदर पक्षीही येथे आहेत. जावा पक्षीसुद्धा आहेत, लव बर्ड्स आहेत, भरपूर व्हरायटीजमध्ये पक्षी आहेत.
चलो.
आणि हा आहे Pocket Monkey. फार दुर्मिळ असा हा प्राणी आहे, छोटासा.
2 वर्ष झाली ॲक्वेरियमला चालू होऊन.
2 वर्ष झाली काय?
हो, 2 वर्ष झाली.
हां हां. आणि ब्रीडिंग पण इथंच केलं जातं काय?
ब्रीडिंग हो, वरती हॅचरी म्हणून आहे ना, तिथे ब्रीडिंग केली जाते.
हां
हो. आणि हे समोरचे कोळी पॉन्ड आहे ना, तर तुम्ही हँड ब्रीडिंग करू शकता. हे बघा, हे समोर जे कोळी पॉन्ड आहे, हां, एक 10 रुपयाचं पाऊच मिळतं आमच्याजवळ.
हां, आहे आहे आहे. हां
ते पाऊच घेऊन तुम्ही हँड फीडिंग करू शकता.
हां. होय काय?
हो.
हां हां. आणि काय काय हे आहे ह्या ठिकाणी?
आता हे बघायचं, हे जे हे आहेत ना, हा केज आहे समोरचा, ह्याच्यामध्ये लव बर्ड्स आहेत.
हां. लव बर्ड्स. हां.
त्याच्यानंतर पुढे गेलात की तिथे मकाऊ आहेत, म्हणजे पॅरोटचे वेगवेगळे प्रकार आहेत.
हं, हं.
त्याच्या पुढे गेलात की समोरचं डोम कसा एक मोठा केज दिसतोय ना, त्याच्यामध्ये वेगवेगळे रेप्टाईल्स आहेत, म्हणजे सरड्यांचे वेगवेगळ्या प्रकारची जाती आहेत.
हां हां. प्रकार आहेत. हां
त्याच्यानंतर तुम्ही तिकडे आता मेन फिशचं माउथ आहे, तिथून राईट साईडला गेला की गेमिंग आहेत, म्हणजे रोपवे आहे, सायकलिंग आहे, परत डॅशिंग कार आहे.
हां हां हां. आहे का?
तिथे समोरच एक हे आहे, दुसरा केज आहे, त्याच्यामध्ये शहामृग आहे
अच्छा.
हां हां.
आणि एक छोटी पुंगनूर जातीची गाय आहे, ते एक बघू शकता तुम्ही.
बर. ओके.
तिथे इथून सरळ गेलात ना आता की हँगिंग ब्रिजच्या साईडला एक छोटी केज आहे ना, त्याच्यामध्ये Pocket Monkey आहे छोटा, तो बघू शकता.
हां. बर बर.
हे बघा इथे.
ओके ओके ओके. असं जाऊ साईडला.
हा, इथून सरळ जावा
हं, हं.
ओके ओके.
समोरच्या केजमध्ये.
जरा एक्झॅक्ट लोकेशन सांगा कितलं.
हे एक्झॅक्ट लोकेशन म्हणजे सावंतवाडीमध्ये दाणोली केसरी म्हणून येतं, धनगरवाडी साईडला इथे.
हां हां हां. तिथे आहे.
हे इकडचं बघितलात का तुम्ही, हे
काय
हां,
जॉ वगैरे?
बघितलं?
हे सगळे बघितले. भरपूर.
छान केलं, माहित नाही तिथे बोर्ड नाही, मोठा बोर्ड पाहिजे.
अजून डेव्हलपमेंट चालू आहे, म्हणजे इथून आता स्कुबा डायव्हिंग वगैरे होणार आहे, स्कुबा डायव्हिंग टनल वगैरे होणार आहे अजून.
कारण काही लोकांना अजून माहित नाही.
हो, म्हणजे तशी अजून त्याची ॲडव्हर्टमेंट नाही झाली
हं.
हा, मला तिथे पर्यटकांनी सांगितलं तुम्ही काय.
अजून. बऱ्यापैकी आहेत, येतात बऱ्यापैकी सहली वगैरे मुलांचे वगैरे येतात बऱ्यापैकी.
हा.
हां हां. आम्हाला पहिल्यांदाच इथं समजलं कोकणात, म्हणून जाता जाता आम्ही इथे थांबलो.
अच्छा, आलात कुठून?
आम्ही सांगली.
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 सांगली म्हणा.
सांगलीच्या शाळेची मुलं वगैरे बऱ्यापैकी येतात शाळेत, सांगली, सातारा वगैरे बऱ्यापैकी मुलं येतात.
येतात काय?
एक मिनिट.
हां हां हां. भरपूर हे आहेत, व्हरायटीज आहेत. हा, फिशचे भरपूर आहेत.
हो, भरपूर आहेत, तरी मॅक्झिमम 300-400 400.
होय ना? छान.
अजून इथे समोर जे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ना, हे समोरचं, तिथे स्नो आपलं हे होणार आहे, टनल आणि समोर जे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे तिथे स्नो हाऊस होणार आहे, म्हणजे जसं बर्फाचं ते समोर होणार आहे.
हां. हां हां
ओनर इथलेच आहेत का?
ओनर हो इथलेच आहेत, म्हणजे जे BJPचे प्रदेशाध्यक्ष आहेत ना चव्हाण साहेब, त्यांचं आहे सगळं.
अच्छा अच्छा. ओके.
काय काय, हा मस्त.
सावंतवाडीचेच?
काय म्हणाला?
ते सावंतवाडीचेच?
ते ॲक्च्युली मालवणचे आहे, पण हे Savantwadi एरियामध्ये बसतं.
अच्छा.
छान की डेव्हलप केले, मस्त आहे.
Thank you.
हा. हा झुलता पूल आहे या ठिकाणी, त्याचाही तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि येथे ही सहल आली आहे, शाळेच्या भरपूर सहली येत असतात या ठिकाणी. लहान मुलांसाठी हे ठिकाण खूपच शिकण्यासारखे असे आहे आणि मोठ्यांसाठी सुद्धा निसर्ग, प्राणी व पक्षी जवळून पाहण्याचा एक वेगळाच आनंद मिळू शकतो. आणि सोबतीला हे सुंदर असं नैसर्गिक वातावरण आहे. खरोखर सुंदर असा हा पॉइंट आहे पाहण्यासाठी. निसर्गाशी थेट कनेक्ट होण्याचा खूप छान असा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. हा अनुभव शक्य होईल तेवढा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला यातून आनंद मिळाला तर नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त या ठिकाणचे प्राणी, पक्षी, फिश तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे आहे फिश ॲक्वेरियम. या ठिकाणी भरपूर प्रकारचे असे फिश दाखवलेले आहेत आणि त्यांची माहितीसुद्धा खाली दिली आहे. एंट्रीलाच या ठिकाणी ॲक्वेरियमबद्दल माहिती दिलेली आहे. खूप नॉलेज, फिश ॲक्वेरियमबद्दल भरपूर नॉलेज या ठिकाणी आपण घेऊ शकतो. आणि ह्या ठिकाणी हे वेगवेगळे छोटे छोटे सुंदर असे फिश टँकमध्ये आहेत.
प्रत्येक फिश टँकमध्ये त्या फिशची माहिती खाली पूर्ण दिलेली आहे. आम्ही तो दाखवण्याचाही प्रयत्न केला आहे, परंतु हा अनुभव तुम्ही स्वतः या ठिकाणी येऊन घेतला तर खरोखर तुम्हाला ते खूप छान वाटेल आणि भरपूर या ठिकाणी तुम्ही एन्जॉय करू शकाल.
त्या बोललो बघितला, त्या बोललो बघितला. लय वखत लग्नावाला आहे.
या ठिकाणी फिश स्पाची सुद्धा सोय आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडतात हे देखील कमेंट करून नक्की सांगा. नंतर त्या ठिकाणीच असणाऱ्या स्वाद केसरी या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केले. जेवणही खूप छान होते आणि तेथून आम्ही बाहेर पडलो हा सुंदर अनुभव घेऊन.
असेच आमचे सेकंड इनिंग्समधले वेगवेगळे अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आता भेटूया लवकरच अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.